रात्री तमाशा, ती यात्री ती पाटील बाईला बोलवायचं नाही रात्री. काय तिचं नाव? गौतमी.
गौतमी पाटीलचा विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं? ती बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? तुला काय वाईट वाटतं? आता कुणाला पहिल्या धारेची पण किक बसती आणि कुणाला अख्खा खंबा मारला तरी किक बसत नाही. काय त्याला काय करायचं? हो का, तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला, एका झटक्यात बाटली रिसवली का नाही? आपण बाटली तोंडाला लावली सगळी मोकळीच करून खाली काढतो. नको दाबूस, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती, जरा मला बोलण्याला मर्यादा आहेत. समोर कार्ट बसले, माग बायको बसली, काय ते दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. तेही तो चंद्रावर जाण मला मुख्यमंत्री व्हायला सांग, ठीक आहे, हरकत नाही. काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, केस घ्यायचे. आईला म्हटलं बायकोनी एवढे केस घेतले ना, एवढे केस चालले, काय चाललंय काय आज? तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार? ती वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं. घोडा म्हणजे चालणारा घोडा, असं आहे सगळं. हा बस. तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली. बर बर, अभिनंदन तुझं, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजावं त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे. मानतो कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये म्हणजे आला त्या रामदेव बाबांनी सांगितलं असं असं कर, आणि असं असं केलं, सगळी केस केस गेली. केस यायचं तर बाजूलाच राहिलं, काय करत नाही. ही बुवाबाजी, बुवा लोकांचं काही ऐकू नका. हा कमळाबाई, कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय.
बायको म्हणेल लग्नात नाही घातलं ना आता कसं घातलं रे उतारवयात. हे आमच्या एका पठ्ठ्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो. हे मला मतदान करा. अरे काय
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. अरे काय, मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतो? अरे अजून पाहिजे ते करायला सांग, नाही केलं ते यायला पवारीच्या. आप पान खाते हैं क्या? गुटखा कुछ तो खाते हैं. ऐसा कैसा इतना दांत खाते तो ऐसा कैसे होगा? हमें बेवकूफ समझते हैं क्या? अरे थांब रे बाबा, दादा पादा त्याच्यामध्ये
बघा, अजित पवार घसरले. अजित पवार घसरणारा नाही. एकदाच घसरला होता, तेव्हापासून कानाला खडा बांधलाय.